हा नाही नाही घोडे घोडे टांगा आता टांग्यावाल्यांना सुद्धा न्याय द्यायचं काम करा ते घोडे कोणा तरी चावले असं तुम्ही म्हणणे आता माणसं चावत होते कुत्रे चावत होते आता घोडे चावा लावले शिडीमध्ये आवडणार का साई भक्ताला घोडा चावला बरे जणांना चावला तर आपण त्या घोडेवाल्यांचा बंदोबस्त सुद्धा केला पाहिजे बरोबर ना तुम्ही एवढं मोठं काम करता तुम्हाला वाटत नाही का तुम्ही भाऊ आहे या लोकांचे मामा आहे या लोकांचे काका आहे या लोकांचे सगळे आहे जर समजा आपले ते मामा असेल आणि तुम्ही भाचे असेल किंवा साहेब भाऊ असेल तुम्ही बहिणी असेल तर बहिणी या कामगार उद्या पोहोचून एक दोरा आणायचा साहेबाच्या हाताला मान एक साहेब आमचे लोक आहे ना नाही प्रेम करते तुम्हाला एवढं आयुष्य वाटलं आपल्या सगळ्यांचं आयुष्य वाटलं याचं आहे की लोकांची एकच तक्रार आहे समजा तुम्ही सकाळी माल घेऊन गेल्यानंतर तो माल कुठं जमा होतो ते पहिल्यांदी या लोकांना सांगितलं पाहिजे तो माल गेला का परत येत नाही या महालाचा काही रेकॉर्ड आहे का आपल्याकडे आपल्या सर्वांना आपल्या सगळ्यांचा हक्क मागण्यासाठी आपण सगळेजण श्रीनगर परिषदेमध्ये आलेलो आहे यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी अभय नेले निलेशदादा कोते गोपीनाथ बापू गोणकर सुरेशजी आरणे मंगेशजी त्रिभुवन दत्ता कोते मानाई आणि कोण आणि उपस्थित सगळे जण आणि ज्यांच्या माध्यम ज्यांच्याकडे मागण्या घेऊन आलो ते आपले सगळ्यांचे आदरणीय दिगेज आहेत आता मला एक पहिले सांगा आता प्रॉपर शिडीच आणि सीडीचे मतदार असलेले किती लोक बरं हातभार कारभार सगळेचे आता गोदावरी व्यवस्थेची किती आहे सावळे किती आहे सावळेचे साकोरी बरं आहे का ना आता तर आपल्याला माहिती दिलेली आहे आम्ही सगळे कुठल्या प्रकारचं उद्या आता लोक चर्चा करतील किंवा याच्यातून जातील काही व्हॉट्सअपला देतील आता तुम्हाला जागाली का आत्ताच तुम्हाला सुचलं का आत्ताच तुम्हाला कळवळा आला का या सगळ्या गोष्टीसाठी भैयानी तुम्हाला सर्विस्तर सांगितलं का कोणा कोणाचे काल फोन आले कोणाकोणासाठी आपल्याला नियोजन करण्यासाठी जायचं होतं म्हणून आम्ही सगळे जण इथं आलो कारण आपल्या गावातले कुटुंबातले लोक आहे आणि आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक हे राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील त्यांच्या माध्यमातून हा सिडी नगर परिषदेचा अनेक प्रकारचा विकास चालू आहे त्या विकासाच्या विकास माध्यमातून अनेक घडामोडी झालेल्या आहे आपल्यावर जी कारवाईची वेळ झाली मध्यंतरी घोडे आणि शेजूरच्या ज्या घटना घडल्या त्यांचे भले पहाटे चार वाजता साडेतीन वाजता जे खून झाले त्या खुनाच्या संदर्भात काही नियोजन करण्यासाठी एस पी असतील इथले प्रांत असतील तहसीलदार यांनी तो निर्णय घेतला तर इथला गाव सुरक्षित राहिलं पाहिजे महिला सुरक्षित राहायला पाहिजे लोक सुरक्षित राहिले पाहिजे आणि गुन्हेगारी पूर्णपणे संपुष्टात म्हणजे मोडून काढण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे या संदर्भामध्ये आपण सातत्याने पिंपळी रोड असेल सुंदरनगर म्हणून रोड असेल मंदिर असेल काय मंदिर काय नाही राजीन खान मंदिर असेल कानिप्राम मंदिर असेल या सगळ्या परिसरामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी सकाळी आपण कुटुंबासाठी किंवा आपण आपल्या उदरनिर्वाहासाठी आपण सगळं काही ना काही घेऊन येत असतो समजा फळं घेऊन येत असतो डाईम घेऊन येत असतो पेरू घेऊन येत असतो कुणी गाडी कुणी वडापावची गाडी कुणी कसली गाडी लागतात पण मला असं वाटतं आता प्रत्येकाची तक्रार आहे पण आपण शिस्त पाळणार आहे की नाही एवढं मला साहेबांना सांगायचं आहे शिस्त पाहणार आहे का तसं भयांनी सांगितलं तुम्हाला अरे हा म्हणते पण करीत नाही तिथं म्हणजे शिवसाहेब म्हणजे कशी पाळायची आहे समजा तुम्हाला काही भाग नेमून दिलेला आहे समजा काही नगरमनोर रोडला समजा पेरवाल्यांनी दिलेला आहे त्या पेरवाल्यांनी कुठे उभं राहायला पाहिजे दिवसभरात कुठे उभं राहायला पाहिजे गर्दीच्या काळात कुठे उभं राहायला पाहिजे अशा ठिकाणी आपल्याला नियोजन करायचं आहे आलो जर जाऊ दे आपल्याला नियोजन करायचं आहे आता समजा साहेब याच्या पलीकडे जाऊन आमच्या लोकांच्या जा तक्रारी किंवा प्रत्येक वेळेस आम्हाला भैया असतील गोपीनाथ बाप्पू असतील जी आर्णी असतील या सगळ्यांना निरजादा असतील या बाकी सगळ्या मान्यवरांना आमची लोकांची एकच तक्रारी समजा तुम्ही सकाळी माल घेऊन गेल्यानंतर तो माल कुठं जमा होतो ते पहिल्यांदी या लोकांना सांगितलं पाहिजे तो माल गेला का परत येत नाही त्या मालाचा काही रेकॉर्ड आहे का आपल्याकडे समजा बनू घे असतील डाळिंब असतील पेरळ असतील एवढं मोठं आपण सगळं या अतिक्रमणमध्ये घेऊन जातो आमचं असं म्हणणं आहे या लोकांना तुम्ही शिस्ती सांगायला पाहिजे की बाबा तो बाजूला व्हाय एका बाजूला उभा राह एका बाजूला बाई आमचा आता अर्ध्या तासाने स्कॉट येणार आहे अर्ध्या तासाने अतिक्रमण अतिक्रमण कसं घेणार आहे अशा प्रकारचं सांगितलं पाहिजे की सोळशेबाई वाटतात सोळशेबाई काय नाही हा सांग तर त्या बाईच्या तीन दिवसापासून तिनं तक्रार केली होती पण त्या दिवशी आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला पण तुमच्या मागं अनेक प्रकारचे काम असल्यामुळं तुम्ही म्हणले किंवा नंतर आपण चर्चा करू माझ्या मते दोन हजार रुपयाचा माल घेतला तो त्यांची त्यांची कमाई दिवसभराची आणि तो माल आपण जप्त करायचा आणि तो माल पुढे जरी डॅमेज करून टाकायचा माझ्या मतीने हे काही गोष्ट योग्य नाही साहेब तुम्ही सिटी शहरामध्ये चांगलं काम केलं सगळ्यांना पिण्याचं पाणी दिलं स्वच्छतेच्या प्रत्येकाच्या ठिकाणी घेऊन दिले बरोबर स्वच्छता येते ना पाणी येतंय ना आणखीन बऱ्याच प्रकारचा समजा कचरा तर काम होतं ना घंटागाडी येते ना आता एवढं चांगलं जर साहेबांनी काम केलं तर मग आता छोटं साठी आमच्यासाठी काम केलं पाहिजे ना साहेबांनी काय केलं पाहिजे आपल्यासाठी आपल्यासाठी पण काम केलं पाहिजे तुम्ही आमचा गेलेला माल परत मला दिला पाहिजे किंवा नेला पाहिजे पाहिजेत आणि तुमचे लोक तुम्ही आता वर बसतात खाली तुमचे लोक काही काही पैसे घेऊन आता काढते असे हॅलो पण आरोप आहे तुमचे लोक काय करतात हॅलो हॅलो आता आम्ही अतिक्रमण देतो तू मागे माल घे मी पाहतो पुढच्या काय करायचं ते असं का नाही कारण मी पण या लोकांमध्ये राहिलेलो म्हणून मला माहिती आपण राहिलेलो म्हणून हा त्याच्यानंतर हा तोंड तो हॅलो कर तो तों तो। सतीश तू आता मालपाटी मागे सतीश तू माल मागे माल घे आलोच आम्ही त्याच्यावर तो हल्ला करायचा माल घेऊन जायचा तो सतीशचं परत दुखून लागतो पुढे आर तसं नाही असं करू नका साहेब आमचं म्हणणं आहे गोर गरीब गोरगरीब आहे ऐका ना गोरगरीब आहे तुम्ही एवढं मोठं काम करता तुम्हाला वाटत नाही का तुम्ही भाऊ आहे या लोकांचे मामा आहे या लोकांचे काका आहे या लोकांचे सगळं आहे जर समजा आपले ते मामा असेल आणि तुम्ही भाषे असेल किंवा साहेब भाऊ असेल तुम्ही बहिणी असेल तर बहिणीच बहिणीला संरक्षण देण्याचं काम कोणाचं आहे भावाला काय काय केलं पाहिजे संरक्षण दिलं पाहिजे नाही साहेब उद्यापासून आपले भाऊ होणारे आणि मामा होणार आहे आणि भाचे होणार आहे कारण या गोष्टी मामा भाचे हो नाते एवढं आहे उद्या लाठी पूर्ण कधी होती माहित नाही मला पण तुम्ही जे काम करते उद्यापासून एक दोरा नाही साहेबाच्या हाताला मागे आपलं एक नाते त्या नाते साहेब आमचे लोक आहे ना नाही प्रेम करते तुम्हाला एवढं तु आयुष्य वाटलं आपल्या सगळ्यांचं आयुष्य कोणतं आहे फक्त साहेबांनी काय केलं पाहिजे लोकांना तुम्ही ह्या लोकांचे ना शंभर टक्के हे बाकी छोटे मोठे लोक आहेत समजा अलका जाई आमच्या सकाळी चारच्या गाडी कुठला अब्दुल बाबाच्या किंवा बरोबर ना आणि त्यांची गाडी उचलून आणायची साहेब आमचा म्हणणे अलकाबाई समोर आहे म्हणून मी सांगितलं असे प्रत्येक जणांच्या तक्रारी भायला येत असतील बपले येत असतील इकडं सुरेश भोले येत असतील मंगेश भोले येत असतील सगळ्यांना देत असतील प्रत्येक जण तक्रारी करतो आमच्या म्हणणं आहे की या तक्रारी करताना या थांबल्या पाहिजे आणि भविष्य काळात असं कुठल्याही प्रकारचं काम न झालं पाहिजे एवढी तुम्हाला विनंती करतो आणि या कामातून जर उद्यापासून तुमच्या लो लोकांनी अतिक्रमण केलं तर आम्ही नगरपालिकेच्या गेट समोर धरणं आंदोलन धरणार आहे एवढं मात्र खरं आहे म्हणजे मी तर आता धरणार आहे भाय आहे आम्हाला धरायच लागणार आहे भाई आहे मी गोपीनाथ पाटील आहे बाकीचे माझ्यामध्ये सगळ्यामध्ये सातत्याने जर याच्यामध्ये कोणी जर संघर्ष करीत असेल सुरेश भाऊ हो हार तुमच्याकडे बरेच वेळेस आणि जबाबदारी सुरेश भाऊला सुरेश भाऊला जबाबदारी देतानी पण सुरेश भाऊ काय करते माहितीये का ते पण कधी कधी डोळे जाग तुम्ही पण कधी कधी शिस्त लावली पाहिजे लोकांना शिस्त लावली पाहिजे शिस्त अशी लाव लावली पाहिजे जो गावातला नाही जो परका आहे परका म्हणजे बाहेरगावचा आहे त्या गावातल्या माणसाला त्रास होणार नाही अशा प्रकारची आपण काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे उद्या गुन्हेगारी पण खोकवता का म्हणे जर आपल्या एखाद्या बहिणीवर अत्याचार झाला असू द्या नाही तर तुमच्या द्या कोणाच्या एखाद्या बहिणीवर अत्याचार झाला किंवा काही घटना घडली तर आपण दोष देणार प्रशासन किंवा सिटी नगरपालिकेला म्हणून आपण ती पण जबाबदारी सातत्याने घेतली पाहिजे तर आपण आपलं संरक्षण करताना व्यवस्थित पण व्यवसाय केला पाहिजे व्यवसाय असा केला पाहिजे जेणेकरून शिवसाहेबांना आपल्याकडे येणं कुठल्या परिस्थितीत भाग न पाडता तर शिवसाहेबांना सांगितलं पाहिजे हे एकदम हे जे हॉकर्स आहे व्यवस्थित धंदा करतात मला काही तिकडे जायचं नाही अशा प्रकारचं काम आपण केलं पाहिजे पण रोज उठला का आपण काय करतो माहितीये का हा त्याच्या पुढं तो त्याच्या पुढं तो त्याच्या पुढं ही पण परिस्थिती आम्हाला माहित आहे आम्हाला माहिती आहे भाईला माहिती आहे आम्हाला सगळ्यांना माहिती परिस्थिती आहे पण होता काय माहितीये का कोणी बोलायला गेलं का प्रत्येक जण काय म्हणतो तुम्ही राजकारण करता याच्यात कोणी कर राजकारण करीत नाही आम्हाला काय फक्त एवढंच आहे सुजादा असतील त्यांचा एक प्रमुख संदेश होता सकाळी का या लोकांना आपल्याला योग्य प्रकारचं नियोजन करून त्यांना कसं दोन रुपये देतील कसं त्यांचा प्रपंच झालं यासाठी सुजयदा सिओ साहेबांना असेल भैयाला असेल आम्हाला सांगितलं सातत्याने यासाठी तुम्ही काम करा म्हणून आम्ही चालू सगळ्या मान्यवरांनी मिटिंग झाल्यानंतर आम्ही सातत्याने आलो शिवसाहेबांची वेळ घेतली सिओ याच्या पलीकडे आम्हाला अजून एक सांगायचं आहे या लोकांचं काम करत असताना तुम्ही जेवढा विकासाचं काम करतात तेवढं त्यांच्यावर सुद्धा एक आशीर्वाद रूपे नेहमी आशीर्वाद राहू द्या अतिक्रमण त्यांचा कुठल्या प्रकारचं माल लिहू नका कुठल्या प्रकारचे दुसपूस करू नका सायकली मोडू नका गाड्या मिळू नका आणि त्यांना टायमिंग द्या तुम्ही म्हणले त्याचा टायमिंग द्या समजा नऊ ते अकरा काय तुमचा आठ ते अकरा त्यांना मार्किंग करून घ्या त्या पुढे दिसला व्हिडिओ करा आणि त्यांना तिथून बात करून टाका बरोबर आहे का आता त्यांना तिथून बात करून टाका समजा फिरवालेला आहे रोडला तुम्ही जागा दिली त्या स्पॉट पुढे जर सापडा हा हा आणि तुमच्याकडे यादी पण आहे ना यादी पण दिली आहे ना हा सरे पण झालेला आहे यादीचा त्याप्रमाणे या लोकांना बसू द्या अशी सगळ्यांची विनंती बरोबर आहे ना सगळ्यांनी एवढी विनंती तुम्ही मान्य केली पाहिजे आपले साहेब खूप चांगले विकासाच्या कामाचा त्यांच्याकडे दुरुस्ती आहे या नगर परिषदेला एका वेगळ्या उंचीवर मोठ्या उंचीवर नेण्याचं काम म्हणजे दिगे साहेबांनी केलेलं आहे करोड रुपयाच्या पक्ष दिगे पण दिगे साहेब आमच्याकडे पण थोडंफार घाडीचं लक्ष नाही मी पिल्लाकडे राहत हे आमचे तुमचे सारखे आमचे पिल्ल आहे तुम्ही घार आहे मोठ आहे तुमचं काम विकासाचं मोठं आहे तुम्ही आतापर्यंत पन्नास कोटी रुपये आणून दिले नगर परिषदेला कारण एखाद्या शिवानी एवढं काम कधीच केलं नाही आम्ही तुमचं भरभरून कौतुक तोंडा पुरता नाही करीत साहेबांनी काम केलं की नाही भाऊ फक्त साहेबांना एकच विनंती काय विनंती आहे काय अरे पोट भरतील पण व्यवस्थित भरा आता साहेबांचं म्हणणं व्यवस्थित भरा नियमात भरा असं आहे त्यांचं म्हणणं उगाच उठले का अतिक्रमण पुढं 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 असं करू नका आणि तुमचा काही कर्मचाऱ्यांना सांगा जे कर्मचारी काही सगळेच कर्मचारी तसे नाही ठरविक कर्मचारी आहे यांना पण तुम्ही सांगा आमची विनंती आहे ज्या कोणाच्या हातगाड्या नेस्तीन साहेब त्या हातगाड्या परत तुम्ही देण्याचा प्रयत्न करा नाहीतर यांची कोण दंड आकार काही शंभर दोनशे रुपये चालू ना तुमचा माल जर जास्त असेल यांचा तर त्यांचं शंभर दोनशे तीनशे रुपये काय पावती पाडा पण त्यांचं नुकसान करू नका एवढीच विनंती करतो आणि आपले साहेब आता भविष्य काळामध्ये आपल्याला उद्यापासून तुम्ही काय करत नाही काय करायचं दोरे आण जिथून दोरे प्रत्येकाने भाऊ या नात्याने त्यांना बांधायचं आहे भाऊ नात्याने तुम्ही त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे आणि उद्या आवश्यण पण करायचं आहे साहेबांचं उद्या साहेब बरोबर बसते ना तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे साहेबांचं करायचं करायचंय साहेबांना राखी बांधायची आहे साहेब आमच्याकडे साहेबांना सांगायचं बाबा तू आमच्याकडे लक्ष दे एवढंच साहेबांना विनंती करायची बरोबर आणि आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही एक काम केलं पाहिजे जसं भया साहेब म्हणले आता तस का ते गुन्हेगार आहे गुन्हेगारांचा सातत्याने आपण पाहुण्याचा पाहुणा पाहुण्याचा बायकोचा भाऊ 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 जे आणतो त्याचा त्रास गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जास्त होतो आणि ते सांभाळायचं सगळ्यांना आपलं काम आहे तुमची माझी बहीण आहे माझ्या मुली आहे मुली आहे आपल्या सगळ्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजे सुरेदा नवीन उपक्रम आता राबवला जसं भैयाने सांगितलं पाच लाख रुपये महिन्याला खर्चून सुरक्षा नारी हा एक त्यांनी अभिनय राबवला त्याबद्दल सुदेदा मनापासून स्वागत करा आपण कारण आपल्या सगळ्या भगिनी सुरक्षित राहायला पाहिजे आपली मुलगी जर रात्री दहा वाजता जर घराच्या बाहेर गेली तर पुन्हा व्यवस्थित सुरक्षित आली पाहिजे एवढं शिर्डी आपल्याला एक चांगल्या गुन्हेगारी मुक्त करायचं गुन्हेगारी मुक्त करायची की नाही शिर्डी आपल्या करे बहिणीचं संरक्षण करायचं की नाही आयचं संरक्षण ता करायचं की नाही आणि जर कोणी आपल्या शेजारी जे घर आहे त्या घरा शेजारी गुण जर वेगळं काम करीत असेल गुन्हेगारी क्षेत्रातलं तर आपण शिवनला सांगितलं पाहिजे पोलिटीशनला सांगितलं पाहिजे किंवा एखाद्या त्या था त्या भागातल्या नगरसेवक असेल त्या त्या भागातल्या नगरसेवकाला सांगितलं पाहिजे अशी मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि साहेब नक्कीच उद्यापासून आपल्याला चांगल्या प्रकारचा दिलासा देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो साहेब तुम्हाला एक दुसरी विनंती आहे घोड्यांचा सुद्धा एक विषय घोड्यावाल्यांचा तो घोड्यावाल्यांचा विषय असा आहे तो घोडा एकत्रां हा नाही नाही घोडे घोडे आता तांकावाल्यांना सुद्धा न्याय द्यायचं काम करा ते घोडे कोणाला तरी चावले असं तुम्ही म्हणजे आता माणसं चावत होते कुत्रे चावत होते आता घोडे चावा लावले सिटी मध्ये आवड द्या म्हणजे तुम्हाला माहिती म्हणून सांगतो साहेबांनी काय सांगितलं मी साहेबांना फोन केला होता का समजा घोड्याच्या संदर्भात काय निर्णय साहेबांनी सांगितलं एका साईब अक्ताला घोडा चावला बरेच ना चावला तर आपण त्या घोडेवालांचा बंदोबस्त सुद्धा केला पाहिजे बरोबर आहे ना तर त्या घोड्याला नकारून द्या इथले जे तांगा घोडा आहे स्थानिक लोक आहे त्यांना सुद्धा व्यवसायासाठी संधी द्या एवढी तुम्हाला विनंती करतो आणि थांबता आता था। साहेबांचं मन करतो साहेबांचा साहेबांच्या जोरदार टाळ्या वाजवा आणि त्यांचं खुश खबर खुश खबर खुश खबर शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून प्ले ग्रुप नर्सरी ज्युनियर केजी सिनियर के जी इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था नवीन भव्य इमारत डिजिटल क्लासरूम विविध खेळांची सुविधा अनुभवी शिक्षक वृंद स्पोकन इंग्लिश वर भर पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली आग्रणी स्कूल तर त्वरा करा आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा ठिकाण साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शिर्डी पिंपळवाडी रोड शिर्डी संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट प्लॉट प्लॉटमध्ये प्रशस्त श्रीराम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर बी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडवाल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी